हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाव सूर्य सत्या जाऊ द्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा अंजनी. सूर्य सत्या जाऊ द्या उगवेल आहे खातरी. पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो कुणाला लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे आमुची प्रार्थना. भीम जय महाराष्ट्र. जय भीम जय महाराष्ट्र.